नमस्कार. आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन आलो आहे. आयुष्यात दोनच गोष्टी शाश्वत आहेत आणि ती म्हणजे जन्म आणि मृत्यू. आणि याच थोड्याशा गंभीर असलेल्या विषयावरती मी ही कविता सादर करतोय. आपल्याला आवडेल अशी अपेक्षा आहे. सादर करतोय जन्म आणि मृत्यू. जन्म म्हणाला मृत्यूला, जन्म म्हणाला मृत्यूला, मी सुरुवात तू शेवट. जन्म म्हणाला मृत्यूला, मी सुरुवात तर तू शेवट. मी सुखाची चाहूल तर तू भीतीचं सावट. जन्म म्हणाला मृत्यूला, मी सुरुवात तर तू शेवट. मी सुखाची चाहूल तर तू भीतीचे सावट. मला भूत नाही, मला भूत नाही आणि तुला भविष्य नाही. मला आठवणी नाहीत तर तुला स्वप्न नाहीत. मला भूत नाही तुला तर भविष्य नाही. मला आठवणी नाहीत तर तुला स्वप्न नाहीत. पण मी येताना आणि तू जाताना वेदनांची मात्र सुरावट. जन्म म्हणाला मृत्यूला, मी सुरुवात तू शेवट. मी नवखा, मी नवखा तर तू अनुभवाची शिदोरी. मी नवखा तर तू अनुभवाची शिदोरी. मी कोरी पाटी तर तू दीर्घ कादंबरी. मी नवखा तर तू अनुभवाची शिदोरी. मी कोरी पाटी तर तू दीर्घ कादंबरी. दोघांमधले अंतर हीच जीवनाची एक सजावट. जन्म म्हणाला मृत्यूला, मी सुरुवात तू शेवट. माझ्या येण्याचे नाही कौतुक, माझ्या येण्याचे नाही कौतुक आणि तुझ्या जाण्याने नाही हताश. स्थितप्रज्ञ म्हणावी अशी माणसे कोणताच घेत नाहीत पाश. त्यांच्यासाठी आपण बुद्धिबळाच्या खेळाचा एक निर्जीव पट. जन्म म्हणाला मृत्यूला, मी सुरुवात तू शेवट. आपण दोघेही वेळेला पक्के, आपण दोघेही वेळेला पक्के, पण बेभरवशाचे असे आपल्या दोघांवरही शिक्के. दोघांच्या मध्यंतरातच माणसाचा असे जीवनपट. जन्म म्हणाला मृत्यूला, मी सुरुवात तू शेवट. मी सुखाची चाहूल तर तू भीतीचे सावट. मी सुखाची चाहूल तर तू भीतीचे सावट.